प्रधानमंत्री उज्वला गॅस योजनेअंतर्गत राहाता येथे शिवसेनेच्या वतीने मोफत गॅस वाटप कार्यक्रम नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. राहाता येथील वीरभद्र मंदिरासमोरील प्रांगणात राहाता नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना शिर्डी लोकसभेचे संपर्क प्रमुख आमदार नरेंद्र दराडे यांच्या हस्ते समाजातील वंचित बहुजन घटकांना आणि गोरगरीब गरजवंत महिलांना मोफत गॅसचे वाटप करण्यात आले.
आपण या ठिकाणी आठ टेबल या ठिकाणी लावणार आहे प्रभागवारी. प्रमुख माननीय सुनीलजी परदेशी साहेब, हरिदास मामा गायकवाड, भाजपचे शहराध्यक्ष अनिलजी.
अत्यंत भव्य स्वरूपात संपन्न झालेल्या या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे आणि कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून अवघ्या आठ दिवसात योजनेचा लाभ मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केलाय.
नी जी स्कीम आलेली आहे, अनेक मेडिकलच्या स्कीम आहे, अनेक स्कीम आहे, त्या जर तुम्ही या आमच्या मतदारसंघात राबवल्या तर तुम्हाला पुढे कोता पडणार नाही. कोते पाटील, तुम्ही निश्चित निवडून येणार. आज मी तुम्हाला निरोप देण्यापेक्षा तुम्हाला अजून संधी आहे, अजून सहा सात महिने आहे. तत्पूर्वी बोलण्यापेक्षा आपण करून दाखवू आणि नंतर बोलू. कोते पाटील, तुम्ही काळजी करू नका, काम करत राहा, संधी निश्चित मिळते. या राहतामध्ये या कार्यक्रमाला मला आपण आमंत्रित केलं आणि बोलण्याची संधी दिली. बोलण्यासारखं फार आहे. राजेंद्र पठारे साहेब, मी परत निवडणुकीच्या निमित्ताने येणार आहे. मी तुमचा संपर्क प्रमुख आहे, मला सुद्धा ज्ञात आहे. मी एक छोटीशी संस्था चालवतो आणि त्या संस्थेमध्ये आपल्याला दत्तक योजना मी राबवतोय. माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी कॉलेज आहे, नाशिकला येवल्याला दीडशे एकरात कॉलेज आहे. मी प्रत्येक वर्षी दीडशे ते दोनशे विद्यार्थी दत्तक योजनेतून शिकवत असतो. माझा या येवला तालुक्यात नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा वर्षापासून जो संबंध आहे, मी जिल्हा बँकेचा माजी चेअरमन पण आहे, म्हाडाचा माजी चेअरमन पण आहे. या ज्या ज्या पद मी भोगले त्या पद पदातून माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मी संधी दिली म्हणून इथपर्यंत पोहोचलो. तुम्हीच अशा पद्धतीने काम करा अशी मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला मी परमेश्वराला विनंती करतो. जय हिंद.
त्यांच्याकडे साखर सम्राट होते, कॉलेज होते, कारखाने होते, सोसायटी होत्या, ग्रामपंचायती होत्या, खासदार होते, आमदार होते, जिल्हा परिषद अध्यक्ष होते. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. आता खासदार आपले, भविष्यात आमदार सुद्धा आपले होणार, मंत्री आपले, राज्य सत्ता आपली, केंद्रात सत्ता आपली आहे. आज त्यांच्याकडे काही राहिलेलं नाही. आणि योगायोग जे आपल्याला अपुरं होतं ते सन्माननीय उद्धव साहेबांनी ते आज आम्हाला या दराडे साहेबांच्या माध्यमातून दिलं. कारण साहेब इकडे शिक्षण सम्राट, आम्ही पोरके, आमच्याकडे शाळा शिकायची परिस्थिती नाही, पण इकडे विरोधक आमच्याकडे शिक्षण सम्राट. आणि पण या शिक्षण शिक्षण सम्राटाला गाठण्यासाठी नाशिक जिल्ह्यातले शिक्षण खरे गरिबांचे शिक्षण सम्राट दराडे साहेब आज या ठिकाणी आपल्याला संपर्क प्रमुख म्हणून या ठिकाणी पाठवलेला आहे.
दराडे साहेबांचा जर तुम्हाला माहिती असेल तर फार गोरगरीब लोकांना त्यांची मदत, त्यांची शाळा, त्यांचे कॉलेजेस फार मोठं राशन आहे.
या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, भाजपाचे नितीन कापसे, बाळासाहेब गिदाड, शिवसेनेचे RAHATA तालुका प्रमुख संजय शिंदे, उपजिल्हा प्रमुख अनिल बांगरे, विजय काळे, सुहास वहाडणे, कमलाकर कोते, विठ्ठल पवार, नगरसेविका शारदा गिदाड, नगरसेवक सचिन गाडेकर, सागर लोटे, अभिजित काळे, रामभाऊ शिंदे, नंदू सदाफळ, रामनाथ सदाफळ, साहेबराव कुदळे, सचिन कोते, भागवत लांडगे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.